काम दादा इतकी कोणच करू शकत नाही. काय सांगायचं, एक काम आहे का त्यांचं? बारामती तालुका, इंदापूर तालुका, दत्तामामा भरणे इंदापूर तालुका, कामच आहे. अरे एक रस्ता ठेवला नाही मग भरणे मामाने. सगळे रस्ते बिस्ते, पाण्याची परवानगी सगळी मामांची आहे आणि त्यांचा हात अजितदादांचा.
दादा उपमुख्यमंत्री असताना इंदापूर तालुक्यामध्ये आणि सणसर गावामध्ये तालुक्याचे आमदार भरणे मामांच्या माध्यमातून कोट्यवधीचा निधी आला आहे. त्याच्यामुळे जर विकास पाहिजे असेल तर baramati loksabha मतदारसंघाला अजितदादांशिवाय पर्याय नाही.
सुप्रियाताईंच्या पवारसाहेबांनीच आत्तापर्यंत आपल्या महाराष्ट्राचा विकास केलेला आहे.
नमस्कार काका नाव काय आपलं?
तुकाराम काळे, माजी सभापती, इंदापूर पंचायत समिती, इंदापूर.
काका सभापती आहेत. काका मला सांगा, आता बारामतीमध्ये एवढं चुरस निर्माण झाली आहे खासदारकीसाठी ताई का बहिणी प्रश्न पडलाय लोकांना आणि आहे दोन्ही पवारच, तर तुम्हाला काय वाटतं कोणी?
पवार नाही, सुळे आहेत. हा?
पाठीमागे हात पवार.
एक सुप्रिया सुळे आणि एक वहिनी.
त्यांचा पाठीमागे हात
पवार, सुमित्रा पवारच येणार. अरे दादाचं कामच आहे तेवढं.
बर.
सुप्रिया सुळ्यांना काय कळतं? पंधरा वर्षात कधी आल्यात का ह्या भागात? तीन वेळा निवडून दिलं कधी आल्यात का? कार्यकर्त्याचं नाव माहिती आहेत का त्यांना? सोळा पोटी मोळा पोटी किरसुनी, आणि काय उपयोग आहे का हो? दादा ती दादाच. हा काम दादा इतकी कोणच करू शकत नाही.
दादांनी काय काय काम
काय सांगायचं, एक काम आहे का त्यांचं? बारामती तालुका, इंदापूर तालुका, दत्तामामा भरणे इंदापूर तालुका, कामच आहे. अरे एक रस्ता ठेवला नाही मग भरणे मामाने. सगळे रस्ते बिस्ते, पाण्याची परवानगी सगळी मामांची आहे आणि त्यांचा हात अजितदादांचा. त्यामुळं काय बा
त्यामुळे संपूर्ण गावाचं पाठ
पाठिंबा सत्तर टक्के हो आहे.
तर
काय कोणी म्हणू द्या, सुप्रियाताईचं काम नाही. त्यांनी दिल्या घरी सुखी राहायचं असतं. जिथं वडील देतात तिथं जाऊन राहायचं. इथं काय आहे तेव्हा? हा नाही का? तुम्ही काय तसं नाही ना?
आमचं असं काही नाही.
त्यामुळं
स्पष्ट मत दिलं काका, त्याबद्दल खूप
स्पष्ट. ती मी काय नाही, मेवणी बायको मिंदा संसार नाही माझ्याकडे, अजिबात नाही. ती मेवणी बायको असल्या म्हणून लुळू लुळू करते माणूस, तसं काय नाही. काय आहे?
बरोबर, धन्यवाद. मला सांगा, आता तुमच्यासारख्या युवकांनी कुठल्या बेसिसवर मतदान केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
मला असं एकंदरीत वाटतं की आत्ताच्या माजी खासदार म्हणजे चालूचे खासदार सुप्रिया सुळे त्यांनी आत्तापर्यंत युवकांना प्रोत्साहनच केलेलं आहे. पण अं, तरुणांना बी देतात ते भाऊ पण अं, वयस्कर असतील. आता इथं हँडिकॅप म्हणून आहेत त्यांना आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणात त्यांनी हँडिकॅपच्या ला मदत केली. त्यामुळं काय आम्ही सुप्रिया सुळ्यांच्या संदर्भात.
आता इथे या भागांमध्ये काही एम आय डी सी वगैरे झालेले आहेत तर त्याच्याबद्दल त्या- तिथे तरुणांना काही रोजगार मिळावा का अशी तुमची अपेक्षा?
तरुणांना तर शंभर टक्के रोजगार भेटावंच पण कॉन्ट्रॅक्टद्वारेच भेटतोय. मग सुप्रिया सुळे आपल्या खासदार आहेत आता विद्यमान. मग बारामतीसारख्या एम आय डी सीत मुलं आता दहावीनंतर कामाला जातात दहावीच्या पेपर झाल्यानंतर. मग कुठंतरी त्यांनी काम अं, विद्यार्थ्यांना कुठंतरी काम लागावं अशी अपेक्षा असते. हो.
बरोबर. आणि या सगळ्या अपेक्षा सुप्रियाताईंकडून आहेत तुमच्या बरोबर. मग तुमचा तरुण वर्गाचा पाठिंबा कोणाला आहे?
आमचं आता सध्याला मग त्या करणार काम म्हणलं त्यांच्या बाजूनेच आम्ही आता आहे. सुप्रिया सुळेंच्या.
विकासाची कामं आमच्या गावामध्ये सर्वप्रथम गावासाठी एक पाणी पुरवठा योजना मंजूर झाली पंचावन्न कोटीची. तर ती अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणि मामांच्या पाठपुराव्यामुळे त्याचबरोबर एक हिंगणेवाडी पण पाणी पुरवठा योजना आहे. एक तीस साठ लाखाची ती योजना आहे. जवळपास गावामध्ये सत्तर ते ऐंशी कोटीची अ, विकास कामे करण्यात आलेली आहेत.
वीस वर्षापूर्वीपासूनचा हा प्रश्न आहे तो इतर कोणाकडून सोडवला नाही गेला.
अजिबात नाही अजिबात नाही. फक्त आश्वासनं देण्यात आली. पण आपण म्हणतो ना विकासाचा वाद अजितदादा ते त्यांनी ते शब्द या ठिकाणी खरा करून दाखवलेला आहे.
यंदाच्या ह्याच्यात आता सुनेत्रा वहिनी उभे राहतात तर त्यां त्यांच्या मागे दादांच्या मागे पाठिंबा देणारी माणसं जी आहेत ती त्यांच्या मागे उभी राहते.
शंभर टक्के का नाहीत राहणार? गाव तेवढा विकास केला आहे. त्यामुळं आम्ही सुनेत्रा वहिनी पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
आता बघायला गेलं तर खरं विकास जर करायचा म्हणलं तर महाराष्ट्रात आणि baramati loksabha मतदारसंघात अजितदादांशिवाय पर्याय नाही. आणि जो बारामती लोकसभेचा उमेदवार आमचा फायनल होतोय सुनेत्रा वहिनी त्यांची पण कामाची पद्धत चांगली आहे. आणि बरेचसे दादा उपमुख्यमंत्री असताना हे इंदापूर तालुक्यामध्ये आणि सणसर गावामध्ये तालुक्याचे आमदार भरणे मामांच्या माध्यमातून कोट्यवधीचा निधी आला आहे. त्यामुळे बऱ्यापैकी विकास कामं सगळी झालेली आहेत. त्याच्यामुळे जर विकास पाहिजे असेल तर baramati loksabha मतदारसंघाला अजितदादांशिवाय पर्याय नाही. गावच्या पायाभूत सुविधा रस्ते असतील पाण्याचा प्रश्न असेल किंवा अजून हा इथून कॅनल जातो हा जो बघा आमचा पट्टा हिरवा दिसतोय केवळ आणि केवळ अजितदादांमुळेच. दादा जर नसतील तरी तो वसर रान होईल. त्याच्यामुळे लोकांनी विकासाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि येणाऱ्या काळात baramati loksabha मतदारसंघातून आदरणीय वहिनी साहेबांना प्रचंड मताने निवडून दिलं पाहिजे असं माझं मत आहे.
योग्य उमेदवार सुप्रियाताईच अं, अ, लस देणं गरजेचं आहे.
प्रियाताई योग्य उमेदवार आहेत म्हणजे त्या संसदपटू आहेतच पण त्या आत्ताच्या घडीला योग्य उमेदवार का वाटतं?
आत्ताच्या घडीला योग्य उमेदवार म्हणजे सुप्रियाताईंच्या पवार साहेबांनीच आत्तापर्यंत आपल्या महाराष्ट्राचा विकास केलेला आहे. आपल्या भागामध्ये एम आय डी सीचा प्रश्न असेल पी पीच्या शाळेचा विद्यापीठाचा प्रश्न असेल, शैक्षणिक संस्- संकुलाचा प्रश्न असेल, हे सगळं साहेबांनीच केलेलं आहे.
म्हणजे आता या भागामध्ये तुम्ही फिरत असाल, तुम्हाला कितपत वजन जास्त वाटतं की हे पार्ट जड आहे आणि अ, बहुमताने निवडून येईल?
नाही, ह्या ह्या भागात तर काय आता सध्याच्या परिस्थितीला युवा वर्ग दादाच्या माध्यमातून दादाच्या मागं असला तरी बाकी प्रौढ वर्ग म्हणा, बाकी इतर सा जे लोक आहेत ती बऱ्यापैकी सुप्रियाताईला आणि पवारसाहेबांना मानणारे असल्यामुळं कुणी काही म्हणलं तरी शेवटच्या क्षणाला ताईचाच विजय होणार हे नक्की.
दादाचं हं.
दादांचं तुमच्या भागामध्ये काय काय कामं केली दादांनी?
भरपूर कामं केले दादा.
याच्या आधी कुठल्याही राज
गावात विकास केला दादांनी. हं.
याच्या आधी कुठल्याही राजकीय अ, हस्तीकडून एवढं लक्ष दिलं गेलं होतं?
नव्हतं.
आणि तुमच्या येणाऱ्या सत्तेकडून, खासदाराकडून काय काय अपेक्षा?
कामाची अपेक्षा काय आमची, भरपूर कामं केली पाहिजे.
शेतीचा प्रश्न आहे, पाण्याचा,
लाईटचा प्रश्न आहे महत्त्वाचा, दिवसा लाईट दिली पाहिजे शेतकऱ्याला.
तुमचं कारखाना क्षेत्रात तुम्ही रा राहता तर त्याच्यामध्ये काही अजून तुम्हाला प्रॉब्लेम आहे का की बाबा प्रदूषण?
लय आहेत.
काय काय ते सांगा
दर देत नाहीत ना, दर दिला पाहिजे दुसऱ्या कारखान्याच्या बरोबर दर दिला पाहिजे, दुसरी काय अपेक्षा नाही.
पाठिंबा कोणाला आहे?
दादा.
ना.
अजित दादा.
बारामती मतदारसंघामध्ये चुरस लागलेली आहे, ताई का वहिनी, तुम्हाला काय वाटतं कोण?
नाही, आम्हाला तर दोन्ही बी नको. आम्हाला आता जे मराठ्यांना आरक्षण देईल ते महत्त्वाचा विषय आहे. आम्हाला मराठ्यांना आरक्षण दिलं तर आम्ही त्याला मतदान करू. जे आम्हाला जरांगे पाटील सांगतील त्यांना आम्ही मतदान करू.
नाही, आरक्षणाचा मुद्दा एक आहेच आहे, पण विकासाच्या दृष्टीने अजून काय काय व्हायला पाहिजे सणसर गावामध्ये?
सणसर गावामध्ये विकास भरपूर राहिलेला आहे, फक्त निधी आला आहे, पण ही कॉन्ट्रॅक्टरांच्या भांडणात नसतं निधी पैसे खायच्या नादात तिथलं मंत्री पैसे खायला, बाकी सगळे पैसे खाऊन नसते हे करतात, पण कामं नीट होत नाही. तुम्ही कुठं जावा आता रोडचं काम बघा, सगळं हे करून टाकलेलं आहे, उचकाटलंय. त्याच्यामुळे आम्ही काही मतं कोणाला देणार नाही. जे आम्हाला आरक्षण देईल त्याला आम्ही मतं देऊ.
आमचं दादा ajit dada pawar.
तुमच्या गावात विकास कुणी आणला?
अजितदादा भरणे मामा.
आणि मग सुनेत्रा वहिनी किंवा दादांचं पार्ट जड राहील या निवडणुकीत असं वाटतं?
हा, शंभर टक्के. काम बोलते ना, दादांचं काम दिसतंय. बारामतीत जेवढे कामं दिसते दादांनी केलेले आहेत, म्हणजे माणूस बोलतो ते करून दाखवतो ते त्या पद्धतीने. मग त्या कामामुळं दादांचं पारडं जड राहील असं आमचं म्हणणं आहे.
आपले स्थायिक नागरिक म्हणून तुम तुमचे काही प्रश्न आहेत का की अजून सोडवले गेले पाहिजेत, ते अजून बरेच वर्ष सोडव
आमचे काय तसं काय प्रश्न नाही सोडवले. आम्हाला जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त भरपूर म्हणजे दत्तामामा भरणे यांनी दादांच्या गटात असून म्हणजे भरपूर विकास केलेला आहे आमच्या इथं, त्यामुळे काय अडचण नाही, आम्ही दादांनाच मतदान करणार.
धन्यवाद.